रात्रीच्या अंधारात कधी तुम्हाला असं जाणवलंय का की कोणीतरी तुम्हाला पाहतंय? कधी तुमच्या कानाजवळ एखादा हळूवार श्वास जाणवलाय का? कधी झोपेत असताना तुम्हाला असं वाटलंय की कोणीतरी तुमच्या बाजूला उभं आहे आणि तुम्हाला एकटक पाहतंय? हे सगळं कधी तुमच्यासोबत घडलं नसेल तर नशीबवान आहात. पण हे दोनही अनुभव असे आहेत जे तुम्हाला या सगळ्या प्रसंगांची जाणीव नक्कीच करून देतील. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सागर यांनी पाठवला आहे. मी नुकताच कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. नवीन जागा, नवीन मित्र, नवीन स्वप्न. हॉस्टेलमध्ये राहायला मिळालं आणि मला स्वप्नील आणि विकी हे दोन रूममेट्स मिळाले. आम्हाला खोली क्रमांक सतरा दिली गेली. पहिल्या काही दिवसांत सगळं ठीक वाटत होतं, पण हळूहळू आम्हाला जाणवू लागलं की या खोलीत काहीतरी बरोबर नाही. प्रत्येक रात्री जसा अंधार दाटायचा तशी एक विचित्र जाणीव मनात दाटून यायची, जणू काही कोणी आपल्यावर सतत लक्ष ठेवून आहे. त्या रात्री मी गॅलरीत उभा होतो. अंधारलेलं वातावरण, थंडगार वारा आणि हॉस्टेलचा जुना भयावह कोपरा. मी फोनवर बोलत होतो, पण मन कुठेतरी अस्वस्थ होतं. आणि मग पुढच्या क्षणी माझ्या खोलीच्या आत काहीतरी सरकत होतं.
म्हणजे वस्तू नाही, जणू एखादा व्यक्ती. त्याचे कपडे जमिनीवर घासत होते असा काहीसा आवाज होता तो. वातावरण एकदम शांत असल्याने तो आवाज मला अगदी स्पष्ट ऐकू येत होता. मी सावध झालो. हळूहळू खोलीकडे पाहिलं, पण जसं मी खोलीकडे पाहिलं तसा आवाज थांबला. स्वप्नील, विकी, मी आवाज दिला, पण कोणीच प्रतिसाद दिला नाही. खोलीत गेलो तर दोघंही गाढ झोपले होते. मग तो आवाज कोणाचा होता? याच विचाराने त्या रात्री झोप लागली नाही. काही दिवसांनी आणखी एक विचित्र घटना घडली. स्वप्नील रात्री अभ्यास करत होता. मी आणि विकी झोपलो होतो आणि अचानक स्वप्नील जोरात किंचाळत उठला आणि आमच्या अंगावर धावून आला. सागर, सागर, विकी, उठ ना, माझ्या मागे कोणीतरी उभं होतं. त्याचा चेहरा भयाने पूर्णपणे पांढरा फट्टक पडला होता. तो थरथरत होता. काय? कुठे? काय झालंय? मी घाईघाईने विचारलं.
अरे, मी अभ्यास करत असताना माझ्या माझ्या खांद्यावर माझ्या खांद्यावर थंडगार हात ठेवल्यासारखं वाटलं. मी मागे वळलो आणि आणि एक पांढऱ्या कपड्यातला मुलगा माझ्या मागे उभा होता.
त्याच्या त्या शब्दांनी अंगावर काटाच आला. मुलगा? कोण मुलगा?
तो तो फक्त क्षणभरच दिसला आणि नंतर डोळ्यांदेखत नाहीसा झाला. त्याचा तो निर्विकार चेहरा आणि डोळे डोळे नव्हतेच, त्यांच्या जागी फक्त रिकाम्या खोबण्या होत्या.
त्यानं असं केलेलं वर्णन ऐकून आम्हीही घाबरलो. पण आमच्या खोलीत कोणीही नव्हतं. आम्ही खोली बदलायचा विचार केला, पण त्याआधी हॉस्टेलमध्ये विचारपूस करायला सुरुवात केली आणि आम्हाला एक रहस्य कळलं. त्या हॉस्टेलमध्ये काही वर्षांपूर्वी एक विद्यार्थी अचानक बेपत्ता झाला होता. त्याचं नाव अर्णव होतं. तो शेवटचा कुठे दिसला होता माहितीये? खोली क्रमांक सतरा मध्ये. आणि त्यानंतर तो कोणालाच दिसला नाही. कोणी म्हणत होतं की त्याने आत्महत्या केली, तर कोणी म्हणत होतं की तो हॉस्टेल, घर वगैरे सगळं सोडून कुठेतरी पळून गेला. आम्ही त्याच दिवशी खोली बदलण्यासाठी अर्ज केला, पण ती एक रात्र आम्हाला अजूनही काढायची होती. त्या रात्री विकी एकटाच खोलीत झोपला होता. मी आणि स्वप्नील काही कामानिमित्त बाहेर होतो.
पहाटे चारच्या सुमारास विकीचा घाबरलेला कॉल आला.
लवकर परत या तुम्ही, इथे काहीतरी भयानक घडलंय.
त्याचा रडवेला आवाज ऐकून आम्ही ताबडतोब हॉस्टेलकडे यायला निघालो. जेव्हा आम्ही खोलीत पोहोचलो तेव्हा विकी गार होऊन जमिनीवर बसलेला होता. तो घामाघूम झाला होता. काय रे, काय झालं? आम्ही विचारलं. तो थरथरतच सांगू लागला,
मी झोपलो होतो आणि अचानक जाग आली. खोलीत एकदम शांतता होती, पण मला काहीतरी वेगळं जाणवत होतं. खूप अस्वस्थ वाटत होतं. जणू कोणीतरी माझ्या पायाशी उभं आहे. मी हलायचा प्रयत्न केला, पण माझं शरीर जणू गोठलं गेलं होतं. मी फक्त माझ्या डोळ्यांनी पाहू शकत होतो आणि समोर समोर तोच मुलगा उभा होता. त्याचा चेहरा पूर्ण काळा पडलेला, डोळे रक्ताळलेले. तो माझ्या दिशेने झुकायला लागला आणि एकदम कानाजवळ पुटपुटला,
ही खोली माझी आहे.
माझ्या हृदयाची धडधड वेगाने वाढली आणि मी जोरात किंचाळलो आणि मला शरीराची हालचाल करता आली. तेव्हाच मी फोन करून तुम्हाला बोलावलं.
त्या रात्रीनंतर आम्ही निर्णय घेतला की आता इथं राहणं शक्य नाही. आम्ही वॉर्डनकडे पहाटेच जाऊन खोली बदलायची विनंती केली. वॉर्डन काहीच बोलले नाहीत, फक्त गंभीरपणे आमच्याकडे पाहत राहिले. त्या दिवसानंतर आम्ही खोली क्रमांक सतरामध्ये कधीच परत गेलो नाही. पण आजही त्या खोलीतून काही वेळा रात्री आवाज येतात. कोणी म्हणतं तिथे कोणीतरी चालताना दिसतं, तर काही जण म्हणतात की तिथे कोणीतरी अजूनही बसलेलं असतं. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अमोल यांनी पाठवला आहे. घटना दोन हजार एकोणीसची आहे. मी एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहत होतो. कॉलेजचं नाव मी गुपित ठेवू इच्छितो. हॉस्टेलची इमारत खूप जुनी होती. त्या जुन्या इमारतीला एक विचित्र अनामिक वलय होतं. काही जण सांगायचे की पूर्वी इथे काहीतरी अघटित घडलं होतं, पण कोणीही नक्की काय ते सांगत नसे. त्या वर्षी हॉस्टेलमध्ये माझं पहिलं वर्ष होतं. आमच्या हॉस्टेलच्या मेसवाल्या ताई, संगीता ताई कायम प्रेमानं वागायच्या.
पण एका संध्याकाळी त्या अचानक गंभीर झाल्या आणि आमच्याकडे पाहत म्हणाल्या, हे बघा, पुढचे काही दिवस कोणीही मेसच्या मागच्या बाजूला जाऊ नका. मी सहज विचारलं, का हो ताई? त्या जरा वेळ गप्प राहिल्या, मग हलक्या आवाजात म्हणाल्या, का ते मला सांगता येणार नाही, पण तुमच्या भल्यासाठी सांगते. त्यांनी असे म्हटल्यावर मीही विषय वाढवला नाही आणि तिथून निघून गेलो. त्या रात्री आम्ही तिघं, मी, रोहन आणि समीर, मेसमध्ये उशिरापर्यंत गप्पा मारत होतो. रात्रीचे सुमारे साडे दहा वाजले असावेत. बाकी सगळे जेवून निघून गेले होते आणि आम्ही तिघच उरलो होतो. गप्पा मारता मारता समीर अचानक स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती उमटली. तुम्ही काही ऐकलत का? तो हलक्या आवाजात म्हणाला. मी आणि रोहनने कान देऊन ऐकलं, पण आम्हाला कसलाही वेगळा आवाज येत नव्हता. तसे तो पुन्हा म्हणाला, नीट ऐका ना. आधीच वातावरण शांत होतं, तरीसुद्धा आम्ही कान टवकारून ऐकू लागलो, पण काहीच नाही. आम्हाला कसलाच आवाज ऐकू येत नव्हता. तितक्यात रोहन म्हणाला, तुला मस्करी करायला आम्हीच मिळालो का आज? बस करा आता, बस झाली तुझी मस्करी. तितक्यात मेसचा दरवाजा जोरात आपटला आणि बंद झाला. आम्ही तिघही दचकून उभे राहिलो. संगीताताई आज स्वयंपाकघरात होत्या आणि त्या आतूनच म्हणाल्या,
कसली आदळआपट चालू आहे रे तुमची?
माझ्या तोंडून आपसूक बाहेर पडलं, काही नाही ताई, कोणीतरी बाहेर असेल. रोहन म्हणाला आणि दरवाजाकडे चालत गेला. त्याने हळूच दरवाजा उघडला, पण समोर कोणीच नव्हतं. त्याने आजूबाजूचा परिसर पाहिला, पण संपूर्ण भाग अगदी निर्मनुष्य होता. तो मागे वळला आणि आम्हाला म्हणाला, बाहेर कोणीच नाहीये रे आणि वाराही नाहीये, मग हा दरवाजा इतक्या जोरात कसा काय आपटला? आम्ही दोघंही आश्चर्यजनक नजरेने त्याच्याकडे पाहत होतो. तितक्यात त्याच्या मागून वाऱ्याच्या वेगाने जोरात काहीतरी गेलं. आमची चांगलीच तंतरली, कारण तो दरवाजा मेसच्या मागच्या भागात जाण्याचा होता. मला संगीताताईंचे वाक्य आठवले आणि मी म्हणालो, ताई, आमचं जेवण झालं, आम्ही खोलीवर जातोय, आवरून घ्या.
आम्ही खोलीवर जाऊन झोपलो खरे, पण मला काही केल्या झोप लागत नव्हती. ताईंचे ते वाक्य सतत डोक्यात घोळत होतं. त्यात काही वेळापूर्वी घडलेला प्रकार माझ्या डोक्यातून काही केल्या जात नव्हता. मध्यरात्र उलटून गेली होती. याच विचारांच्या गदारोळात मला कधी झोप लागली कळलेच नाही. रात्री कधीतरी मला थोडी जाग आली. जाग येण्याचं कारण काहीतरी वेगळंच होतं. जेव्हा मी भानावर आलो तेव्हा ताडकन उठून बसलो, कारण मला माझ्या पायांवर थंडगार हातांचा स्पर्श जाणवला होता. समोर पाहिलं तर माझ्या बेड शेजारी कोणीतरी बसलेलं दिसलं. ते दृश्य पाहून माझ्या अंगावर भीतीने सरकन काटा आला, कारण माझे दोनही मित्र बाजूला झोपले होते. मी त्या दोघांना जागं करायचा प्रयत्न केला, पण तोंडातून आवाजच फुटत नव्हता. ते जे काही होतं ते हळूहळू सरकत आता बेडवर येऊ लागलं. मी ओरडायचा प्रयत्न केला, पण मी इतका घाबरलो होतो की तोंडातून आवाजच निघत नव्हता. तितक्यात रोहनला जाग आली आणि माझ्याकडे पाहत म्हणाला, काय रे, असे काय करतोय, काय झालं? मी त्याच्याकडे पाहून समोर बघण्याचा इशारा केला आणि त्या खोलीत आमच्या तिघांशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. म्हणजे मला भास होत होता? नाही, हे कसं शक्य आहे? तो थंडगार स्पर्श, ते बेडजवळ बसलेलं, नंतर वर आलं. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, तो भास कसा असेल? वेळ पाहिली तर साडेतीन झाले होते. मी नंतर झोपलोच नाही. पहाटे उठून संगीताताईंना भेटायला गेलो. मला त्यांना विचारायचं होतं, कारण कदाचित त्यांना माहीत असेल. घडलेला सगळा प्रसंग अगदी जसाच्या तसा मी त्यांना सांगितला. त्या शांत ऐकत राहिल्या आणि मग म्हणाल्या, ही मेस पूर्वी एका केअरटेकरकडे होती. काही वादामुळे बाहेरच्या लोकांनी येऊन त्याला जबर मारहाण केली होती आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला होता. त्याला मारून मेसच्या मागच्या बाजूला टाकून दिलं होतं. काही लोक म्हणतात की त्याचं प्रेत तिथंच पुरलं होतं, तर काही म्हणतात की त्याचे नातेवाईक येऊन त्याला घेऊन गेले. खरे काय ते मला माहीत नाही, पण तेव्हापासून वर्षाच्या मार्च महिन्यात काही दिवस त्याचा आत्मा तिथेच भटकतो. म्हणून मी तुम्हाला सांगत होते की पुढचे काही दिवस मेसच्या मागच्या बाजूला जाऊ नका.
मला ही मेस चालवायला घ्यायची नव्हती, पण आर्थिक अडचण असल्याने माझा नाईलाज आहे. ताईंचे बोलणे ऐकून आम्ही सुन्न झालो होतो. त्या दिवसानंतर आम्ही रात्री उशिरा मेसमध्ये बसणं पूर्णपणे बंद केलं. पण कधी कधी आम्हाला अजूनही रात्रीच्या गडद शांततेत मेसच्या मागच्या बाजूला कोणीतरी असल्याचे भास होतात. आजही जेव्हा आम्ही आठवण काढतो तेव्हा अंगावर काटा उभा राहतो. कदाचित त्या आत्म्याला अजूनही काहीतरी सांगायचं आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.